प्रमुख सचिन मोहिते साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सातारा जिल्ह्यातील हा जो टोल आहे हा टोल नसून खऱ्या अर्थानं झोल आहे आणि हा टोल या सातारा जिल्ह्यातील सर्व भूमिपुत्रांना हा टोल हा माफ व्हावा यासाठी आपण आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. हे आंदोलन आपलं हे लोकशाहीच्या पद्धतीने असणारे आंदोलन आहे.
विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. सन्माननीय जिल्हा समन्वयक रामदासजी कांबळे असतील, सुधीर भाऊ राऊत असतील, आमचे दोन्ही उपजिल्हा प्रमुख असतील, अजित यादव आहेत, विश्वनाथ धनावडे आहेत आणि सर्वच तालुका प्रमुख, शहर प्रमुख, सर्वच लोक अतिशय उत्स्फूर्तपणे जिल्ह्यातनं या ठिकाणी आले. युवा सेनेचे माऊली पिसाळ जिल्हा प्रमुख असतील, सर्वच लोकांनी अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे. प्रशासनाला सुद्धा आम्ही आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून सूचना देऊ इच्छितो की या प्रश्न अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, याच्यावरती लवकर आठ दिवसाच्या आत बैठक लावून तोडगा निघाला पाहिजे, अन्यथा शिवसेना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल. त्याच्यामुळे जर काही नुकसान कोणाचं झालं तर फक्त आणि फक्त प्रशासन जबाबदार असेल. गेले दहा वर्ष झालं आम्ही भोगतोय, दहा मिनिटं तुम्ही भोगू शकत नाही, ही वस्तुस्थिती आज तुमच्यासमोर शिवसेनेनं आणून दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.